वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक लासलगाव येथे वर्षावास प्रारंभ व विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न. नाशिक लासलगाव येथे भारतीय बौद्ध महासभा व फुले शाहू आंबेडकर बहुउद्देशीय संस्था, यशोधरा व रमाई महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने नालंदा बुद्ध विहार, गणेश नगर येथे आषाढ पौर्णिमा ते अश्विनी पौर्णिमा या पवित्र वर्षावास कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. प्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून सामूहिक वंदना घेण्यात आली. भारतीय बौद्ध महासभेचे नाशिक जिल्हा संस्कार उपाध्यक्ष कृष्णाजी सोनवणे यांच्या हस्ते वर्षावास प्रारंभ उद्घाटन झाले. सदर प्रसंगी गुरुपौर्णिमानिमित्त शालेय विद्यार्थी व शिक्षक वर्ग यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी शिक्षक रमेश कर्डक, सूरज झालटे, अमोल संसारे, अर्चना कर्डक, आशा झालटे, डॉक्टर अमोल शेजवळ, यशोधरा महिला मंडळाच्या आरतीताई भालेराव यांचा सत्कार करण्यात आला. लासलगाव येथील नालंदा बुद्ध विहार येथे आषाढ पौर्णिमा ते अश्विनी पौर्णिमा या वर्षावास कालावधीमध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर तसेच बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ, मिलिंद प्रश्न, भारतीय संविधान अशा विविध विषयांवर परिपूर्णपणे मार्गदर्शन वर्षावास कालावधीमध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने केले जाईल. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आयोजकांच्या वतीने आवाहन करण्यात आले. कार्यक्रमाला लासलगावचे उपसरपंच रामनाथ शेजवळ, अशोक गायकवाड, मनोहर अहिरे, साहेबराव केदारे, प्रकाश वामन संसारे, भास्कर शेजवळ, डॉक्टर चारुदत्त अहिरे, राजेंद्र शेजवळ, विठ्ठल निळे, निलेश निळे, दीपक संसारे, सोनू शेजवळ, श्याम साळवे, संतोष गांगुर्डे, आनंदा केदारे, आनंद चाबुसकर, नाना बनसोडे, दादाजी बागुल, विशाल अळिंजे, यशोधरा व रमाई महिला मंडळाच्या आरतीताई भालेराव, माजी सरपंच संगीता शेजवळ, सुशीला शेजवळ, ज्योती शंभरकर, माया केदारे, माया शेजवळ, रमणताई शेजवळ, वैशाली शेजवळ, मनीषा शेजवळ, प्रीती शेजवळ, रेखा गायकवाड, संध्या निर्भवणे, संगीता शेजवळ, कल्पना आडिंजे, अर्चना कर्डक, आशा झालटे आदी धम्म बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी भव्य खिरदान कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचलन भारतीय बौद्ध महासभा निफाड तालुका शाखा अध्यक्ष प्रकाश संसारे यांनी केले, तर आभार फुले शाहू आंबेडकर बहुउद्देशीय संस्थेचे मनोज शेजवळ यांनी मानले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी मयुरेश केंदळे, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.